चंद्रभागे करा एक स्नान, घ्या रे दर्शन. शेण म्हणे माझा पुरला से हेत.
कानिफनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुढे झालेल्या या ढवणवाडीमध्ये चैतन्य कानिफनाथ महाराज दिंडी सोहळा आणि या सोहळ्याचं हे 23वं वर्ष, दिंडी क्रमांक 124 आणि आज 23 वर्षाची वाटचाल या ठिकाणी ढवणवाडीमधून या दिंडीचं प्रस्थान पंढरपूर या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी सर्व भाविक भक्त एकत्र येऊन अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये या दिंडीच्या प्रस्थानामध्ये सहभागी झालेले आहेत. मी पांडुरंग चरणी एवढीच प्रार्थना करीन की आता या आमच्या भागामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे झालेला आहे, तरी या येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये हो, जेणेकरून आमचा बळीराजा सुखावला जाऊ. या दिंडीच्या वाटचालीमध्ये आमच्या सर्व माता भगिनी असतील, सर्व भाविक वारकरी यांचं आरोग्य सुखाचं, समाधानाचं आणि त्यांचा प्रवास सुखकर हो, हीच प्रभू पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो. आणि या वाटचालीच्या निमित्तानं खरं तर पुढच्या वर्षी दुसरं तप या दिंडीचं चालू होतंय, म्हणून विशेष करून या मंडळाचं आणि या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी जेवढं आभार मानावा, जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी या दिंडीच्या वाटचालीच्या निमित्तानं त्या समस्त
12 तंबू द्या तुम्ही आम्हाला.
त्या पुढच्या या ठिकाणी जी जी या दिंडी मंडळाची मागणी असेल ती ती ग्रामस्थांच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी आमची सर्वांची राहील, मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या वाटचालीसाठी मी आमच्या समस्त निघोज ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व भाविक भक्तांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.
माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
चला पुढे रिंगण करायचं. हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. रिंगण करा, रिंगण रिंगण रिंगण.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. रिंगण करा सगळं, रिंगण करा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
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 चला सर्वांनी गोल रिंगण करायचंय. सर्वांनी सर्वांनी गोल रिंगण करायचंय.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हा हा हा. ज्ञानोबा तुकाराम. हा माऊली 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 माऊली.
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
वा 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 वा.
तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
हरी बोल. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. वा वा, टाळकरी हाला हाला.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
हा हा हा. ज्ञानोबा तुकाराम.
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 ज्ञानोबा हाला हाला हाला. हा हा हा. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा
वा वा. ज्ञानोबा तुकाराम.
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 ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा
हा हा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. माऊली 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 माऊली.
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली बा माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली. सुरुवात, ये तो शुरुआत है. ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली, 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 माऊली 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 माऊली. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, वा वा. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, माऊली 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 माऊली. चला, वा वा. अरे बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा खाली. वा वा, जय हो. राधा कृष्ण, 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 माऊली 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 माऊली. आपल्या चैतन्य कानिफनाथ दिंडी मंडळावरती नितांत प्रेम करणारे या सोहळ्यात वा रे वा. या ठिकाणी चित्राताई वराळ आणि सचिनभाई वराळ यांची सुंदर अशी फुगडी होते. सर्वांनी टाळी वाजवायची आहे. राधा कृष्ण, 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 वा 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 वा. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, माऊली माऊली माऊली.
वा वा, धन्यवाद. चला पुढची जोडी. माऊली. चला पुढची जोडी. जय हो, टाळी वाजवा टाळी. वा वा वा, क्या बात है. जय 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 जय. यानंतर आपल्या
वा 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 वा.
तेरी अखियाँ है जादू भरी, हो तेरी अखियाँ है जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी, तेरी अखियाँ है जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी, तेरी अखियाँ है जादू भरी.
सुन लो मेरी श्याम सलोना, तूने मुझ पर कर दिया टोना.
हा बोला.
यायचं का बाई दिंडीला?
अगं जायचंय मला आता दिंडीला.
हा, देहूचा कार्यक्रम आणि आळंदीचा कार्यक्रम लय भारी असतो.
आज दिंडी तुकाराम महाराजाचे प्रस्थान आहे आज.
प्रस्थान खूप छान असती. हा.
आणि आम्ही वारकरी आहेत.
आजपासून जर गेलं तर पांडुरंग कधी पण आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही.
भेटल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.